मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत तोंडचिर ग्रामपंचायतीचा निर्धार निर्धार निरोगी गावाचा उपक्रम यशस्वी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत तोंडचिर ग्रामपंचायतीने राबवलेल्या निर्धार निरोगी गावाचा उपक्रमाअंतर्गत आरोग्य शिबिर आयोजित केले. City super speciality hospital Udgir आणि ग्रामपंचायत तोंडचिरच्या संयुक्त विद्यमाने आज तोंडचिर येथे हे भव्य शिबिर संपन्न झाले. मराठवाड्यातील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरात एकशे बावन्न रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच यावेळी सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच पंचक्रोशीतील रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराने गावकऱ्यांना आरोग्य सेवेचा लाभ घडवून दिला असून ग्रामपंचायतीने आरोग्य जागृतीसाठी उचललेली पावले कौतुकास्पद आहे. ग्रामपंचायतीने घेतलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे गाव निरोगी होण्याच्या दिशेने महत्त्वाची पावले उचलली जात आहेत.
यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या कॅम्पचे मेन उद्देश म्हणलं तर न्यूरोबद्दल जे आजार आहेत त्याबद्दल त्याबद्दल अवेअरनेस करणं, जनजागृती करणं हे मेन उद्देश आहे. त्यामध्ये सर्व महत्त्वाचा आजार म्हणजे लकवा. लकवा हा मुख्य प्र प्रमाणे दोन प्रकारचा ह्याच्यामध्ये येतो. लकवा म्हणजे एकदम अचानकपणे मेंदूला रक्तपुरवठा कमी होणे. त्यामध्ये दोन प्रकार असतात, एक इशेमिक स्ट्रोक असतो आणि एक हिमोरेजिक स्ट्रोक. इशेमिक स्ट्रोक याचा अर्थ मेंदूला अचानकपणे रक्तपुरवठामध्ये मेंदूमध्ये रक्ताची गाठ होते, रक्त गोठतो. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये मेंदूमध्ये जी रक्तवाहिनी असते ती एकदम अचानकपणे फाटते. लकवाचे जे मूळ लक्षणं आहेत, खूप जणांना काय होते की लकवा आपल्याला झालेला आहे किंवा आपल्याला त्याचे लक्षणं आहेत हे समजत नाहीत. त्यासाठी लकवेचे मूळ लक्षणं याद करण्यासाठी सिंपल एक निमोनिक आहे, बी फास्ट. याचा अर्थ एकदम बी म्हणजे बॅलन्स डिस डिस्टर्बन्सेस, एकदम अचानकपणे चलते वेळेस तोल जाणे. त्याच्यानंतर एकदम अचानकपणे डोळ्याला डबल डबल दिसणे किंवा डोळ्याची नजर कमी होणे. त्यानंतर एफ बी ई, एफ म्हणजे फेशियल विकनेस, एकदम अचानकपणे तोंड वाकडे होणे, एका साईडची तोंडाची बाजू वाकडे होणे. त्यानंतर आर्म विकनेस, आर्म विकनेस म्हणजे अचानकपणे एका साईडची हातपाय. तर आपल्याला एमर्जन्सी फिजिशियन किंवा न्यूरोफिजिशियनला कन्सल्ट करणे खूप महत्त्वाचे असते, कारण लकव्याची ट्रीटमेंट फर्स्ट तीन तासामध्ये घेणे खूप महत्त्वाचे असते. फर्स्ट तीन तासामध्ये जर आपल्याला मेंदूच्या स्कॅनमध्ये रक्त गोठलेलं जर समजलं, त्यासाठी आपण एक थ्रोम्बोलायसिस म्हणायचं एक इंजेक्शन असतो, तो इंजेक्शन जर ट्रीटमेंट चालू केलं तर लकवा पूर्णपणे बरा होऊ शकतो. लकव्याच्या ट्रीटमेंटमध्ये एक एक मिनिट आणि एक एक सेकंद हा महत्त्वाचा असतो. बाकी न्यूरोच्या आजारामध्ये फिट्स, डोकेदुखी, चक्कर येणे, मायग्रेन, विसरभोळापणा असे भरपूर दुसरे आजार असतात. आपण हे आजार पेशंटाला त्याचे काय काय लक्षणं आहेत, कसे ओळखायचे, काय नाही, हे पेशंटाबद्दल जनजागृती व्हावं हा मेन कॅम्पचा उद्देश आहे. त्याच्यानुसार आपण हे सर्व प्रयत्न.